जामखेड तालुक्यामध्ये प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काय फरक झाला हे असं मला वाटतं की जामखेड तालुक्याच्या नागरिकांपेक्षा जास्त कोणी सांगू शकत नाही आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकोणावीस ला जेव्हा मी तुमच्याकडं मत मागायला आलो आपण माझ्यावर विश्वास ठेवला दोन हजार एकोणावीस साली जेव्हा जामखेडचा माणूस अहिल्यानगरला कलेक्टर ऑफिसला जायचा तेव्हा त्याला अडीच तास लागायचे दोन हजार एकोणावीस ला, ते ला खासदार होण्यापूर्वी जामखेड शहरातून अहिल्यानगरच्या कलेक्टर ऑफिसला अडीच तास लागायचे आज दोन हजार चोवीस ला परत एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तुमच्या पुढे मत मागत येत असताना आजचा जामखेडचा माणूस अहिल्यानगरच्या कलेक्टर ऑफिसला पंचावन्न मिनिटामध्ये पोहोचतो हे सुजय विखेनी करून दाखवलंय आपला विकास कागदावर नाही आपला विकास प्रत्यक्षात जनसामान्य माणसाच्या पुढे केलेला विकास आहे कधीही कोणी जामखेड शहरामधल्या व्यक्तीनी हे स्वप्न पाहिलं नव्हतं की जामखेड शहरामध्ये चार पदरी रस्ता पण होऊ शकतो वर्षान वर्ष जामखेड शहरामध्ये जात असताना फक्त दुकान सगळ्या गाड्या रस्त्यावर आणि फक्त जामखेड शहर क्रॉस करण्यासाठी आपल्याला दीड तास लागायचा बाजार असता तर मग विचारता सोय नाही पण आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आज आपण अडीचशे कोटी रुपयेच फक्त जामखेड नगरपालिके हद्दीमध्ये चार पदरी कॉन्क्रिटीकरण पन्नास टक्के पूर्ण केलं आणि सहा महिन्यामध्ये जेव्हा जामखेडचा व्यक्ती या ठिकाणी शहरामधून जाईल तर दोन हजार चोवीस ला जी गाडी जामखेड शहरामधून जातानी तीसच्या स्पीडनी जाते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जर मला परत दोन हजार एकोणतीस ला साहेबांनी संधी दिली तर एकशे वीसच्या स्पीडनी जामखेड शहरातून गाडी गेल्याशिवाय राहणार नाही विकास हा डोळ्याने दिसला पाहिजे विकास हा जनसामान्य माणसांच्या प्रतिक्रियेतून आला पाहिजे आजही मी आपल्याला शब्द देतो आज निवडणुकीच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी साहेबांच्या प्रयत्नातून शेवटच्या टप्प्यात आचारसंहिता लागण्यापूर्वी आता लोक कुठून जातात आपण माई जळगावला जातो आणि माई जळगावतून नगरला जातो नगर करमाळ्या रस्त्यावर गाडी चालत असताना कोणीही सांगून दाखव हो की कोणाला वाटत की आपण नगर जिल्ह्यात जातोय कधी लोकांनी स्वप्नात तरी पाहिलं होतं असं रस्ता होईल मी माननीय फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो फडणवीस साहेब अठरा अठरा महिन्यामध्ये दोन हजार कोटीचे रस्ते आपण उभे करून दाखवले ही आपल्या सरकारची कामगिरी या जिल्ह्याच्या जनतेसाठी आपण करून दाखवले आज मतदारसंघाचे आमदार जेव्हा निधी आणतात महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये एक किलोमीटर रस्ता करायला दोन वर्ष लागले आणि त्याच कालावधीमध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली दोन हजार कोटी रुपयाचा त्रेसष्ट किलोमीटरचा रस्ता आपण अठरा महिन्यामध्ये पूर्ण करून दिला जामखेड शहराच्या विकासात सृष्टीकरणातून अनेक गोष्टी आदरणीय राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण केल्या पण मी आपल्याला आवर्जून विनंती करायला आलोय की यापुढे दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला माई जळगावून जायची गरज नाही जामखेड ते अहिल्यानगर शहर या रस्त्याला संपूर्ण कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली साडेसहाशे कोटी रुपये मंजूर झाले आणि आता पूर्ण रस्ता इथून आस्थीपर्यंत आणि आस्थिहून अहिल्यानगर पर्यंत कॉन्क्रीट होणार आहे आपण विकासावर राजकारण करायला आलेलो आहोत राजकारण हे विकासावरच मतदान पडलं पाहिजे कोण काय सांगतं काय बोलतं याच्यावर जाऊ नका मी आपल्याला विश्वास व्यक्त करतो की आपल्याला जर समोरच्या उमेदवाराची खरी माहिती पाहिजे असेल तर टीव्ही पाहू नका युट्यूब पाहू नका मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे की समोरच्या उमेदवाराची खरी माहिती कुठून मिळेल जिथून तो उमेदवार पावणे पाच वर्ष सत्ताधारी आमदार म्हणून त्यांनी काम केलं माझ्या समाधानासाठी माझं भाषण झाल्यानंतर ही सभा संपल्यानंतर एखादा फोन आपल्या मित्रांना नातेवाईकांना पारनेर तालुक्यामध्ये लावायला विसरू नका जिथून हा माणूस येतो त्या तालुक्यामध्ये पावणे पाच वर्ष गोर गरीब माणसांना काय अत्याचार सहन करावा लागला त्या लोकांना काय त्रास सहन करावा लागला हे सगळं जर आपल्याला पाहायचं असेल तर एकदा माझ्या समाधानासाठी फोन लावा आणि तुम्हाला लक्षात येईल की हे जे चित्र दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत त्या चित्रापासून आपण फार लांब आहोत आज आदरणीय मोदींच्या नेतृत्वाखाली आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने परत एकदा लोकसभेमध्ये मला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला काम करायची संधी दिली मला विश्वास आहे आपला अनुक्रम क्रमांक नंबर आहे तीन तेरा तारखेला तीन नंबरचं बटन दाबून आपण आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हात बळकट करण्याकरिता आपण सगळेजण आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना आशीर्वाद द्याल पांडुरंगाची कृपा पहा आपला नंबर आहे तीन आणि तीन नंबरचं बटन दाबून आपल्याला मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आहे हे काम आज आदरणीय राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करायचं आहे